येवला तालुक्यातील मड ग्रामपंचायतमध्ये 75 लाखांचा अपहार, तत्कालीन सरपंच व ग्रामसेवकाविरोधात तालुका पोलिसात गुन्हा दाखल. नाशिक जिल्ह्याच्या येवला तालुक्यातील महत्त्वाची ग्रामपंचायत असलेल्या निमगाव मड येथे तत्कालीन सरपंच सौ मनीषा नवनाथ लबडे व ग्रामसेवक महेश रामदास महाले या दोघांनी संगनमत करून ग्रामनिधी, ग्रामीण पाणी पुरवठा योजना, 14वे वित्त आयोग, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांचा वस्तीच्या योजना, अंगणवाडी बांधकाम यासारख्या ग्रामविकासांसाठी असलेल्या शासनाच्या विविध योजनांचा दुरुपयोग करत या योजनांमधून आपल्या अधिकाराचा वापर करत तब्बल 75 लाख रुपयांचा निधीचा अपहार केल्याची तक्रार येवला पंचायत समितीचे विस्तार अधिकारी भरत मोहिते यांनी येवला तालुका पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. या घटनेमुळे परिसरातील इतर ग्रामपंचायतींमध्ये देखील अपहार झाल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. प्रशासन या सर्वांची चौकशी करून गुन्हे दाखल करतील का हे आता पाहणे महत्त्वाचे आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव, येवला.